Welcome back to Aliyana's kitchen. तर झटपट गाजराचा हलवा खायची इच्छा झाली तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. यामध्ये आपल्याला गाजर किसायचे नाही, कुकरचा वापर करायचा नाही, कोणत्याही माव्याचा वापर करायचा नाही. अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटात हा हलवा बनवून तयार होतो. यासाठी मी एक किलो लालबुंद गाजर घेतलेले आहेत आणि याचा मागचा भाग कापून घ्यायचा. गाजर छान साल काढून घ्यायचे आहेत. गाजराच्या हलव्यासाठी असे बारीक गाजर वापरायचे म्हणजे हलवा खूप चवदार बनतो. सर्व गाजर धुवून मी पुसून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला म्हटलं मी गाजर किसणार नाही आहे, तर यासाठी मी हे गाजर बारीक कापून घेतलेले आहेत, म्हणजे गाजराचे चार पाच तुकडे करून घेतलेले आहेत. सर्व गाजर कापून घेतलेले आहेत. आता हे गाजर मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर हे गाजर तुम्ही मिक्सरमध्ये घालून पल्स मोडवर हे तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर मी सर्व गाजर असं चॉपरमध्ये चॉप करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता एक पाच ते सात मिनिटामध्ये हे एक किलो गाजर माझे चॉप करून झालेले आहेत. एकदम बारीक हे गाजर चॉप होतात, अजिबात मेहनत लागत नाही आणि झटपट ही प्रोसेस होते. तर अशाच प्रकारे मी सर्व गाजर या ठिकाणी चॉप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम बारीक चॉप झालेले आहेत, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल. आता ह्या गाजराचा आपल्याला हलवा बनवायचा आहे. हलवा बनवण्यासाठी मी दोन चमचे तूप छान गरम करून घेतलं. तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण जे चॉप करून घेतलेले गाजर होते ते गाजर घालायचे आणि हाय फ्लेमवर एक पाच ते सात मिनटं छान ह्याचा कलर बदलेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गाजर परतून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण काजू आणि बदाम चॉप करून घेऊयात. तर चॉपरमध्येच मी काजू बदाम देखील चॉप करून घेतलेले आहेत. तर एक दोन मिनिटामध्ये आपले ड्रायफ्रूट्स चॉप झालेले आहेत. चॉपरमुळे गाजराचा हलवा अगदी झटपट बनवून तयार झालेला आहे. तर आता हे पहा, पाच मिनिटानंतर आपल्या गाजराला छान वाफ आलेली आहे आणि बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊयात. तर आता यामध्ये मी एक कप साखर घेतलेली आहे, पण त्यामधली मी अर्धीच साखर घातलेली आहे. थोडीशी साखर मी ठेवलेली आहे, म्हणजे थ्री बाय फोर कप साखर मी वापरलेली आहे अंदाजे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता मी साखर हे पहा छान यामध्ये वितळलेली आहे आणि गाजराला भरपूर पाणी सुटलेलं आहे. या पॉइंटला मी एक कप दूध आणि दुधाची साय घातलेली आहे. तर यामध्ये आपण मावा वापरणार नाहीये, तर त्यासाठी आपण यामध्ये मलाई घातलेली आहे. तर आता हे व्यवस्थित आपल्याला झाकण न ठेवता सतत हलवत यातलं दूध आटवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटामध्येच आपलं दूध आटलं जातं. आता यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे. मावाच्या ऐवजी या ठिकाणी मी मिल्क पावडर वापरलेली आहे आणि ही मिल्क पावडर ह्या गाजराच्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामुळे ह्याला छान रिचनेस येतो आणि एकदम मस्त क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या हलव्याला.
तर दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता एका छोट्या तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम केलं आणि आपलं चॉप केलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घातलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्सचं प्रमाण आणि तुपाचं प्रमाण तुम्हाला हलव्यामध्ये किती पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हा गरमागरम तुपाचा तडका या हलव्यावर घालायचा आहे. ही स्टेप केल्यामुळं गाजराचा हलवा एकदम नेक्स्ट लेवलला जाऊन पोचतो. आता अगदी चिमूटभर मीठ घालून हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट मिक्स झाल्यानंतर अगदी शेवटी मी एक ते दीड चमचा या ठिकाणी वेलची साखरेची पावडर घातलेली आहे आणि हे आता व्यवस्थित हलवा आपल्याला पाच मिनटं हाय फ्लेमवर छान तूप सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपला गाजराचा इन्स्टंट हलवा तयार आहे. तुम्ही याचं टेक्स्चर, कलर आणि किती मऊ लुसलुशीत झालेला आहे पाहू शकता. आणि असा हा गरमागरम हलवा थंडीमध्ये खाण्याची मजा काही औरच आहे. तर असा हा मस्त लुसलुशीत हलवा आपण सर्व करूयात. एकदम सोप्या पद्धतीने, गाजर न किसता, मावा न घालता आणि कुकरशिवाय एकदम चविष्ट असा एक दहा ते पंधरा मिनिटात होणारा गाजराचा हलवा आज आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला गाजराचा हलवा इन्स्टंट खाण्याची इच्छा झाली असेल तर ही रेसिपी तुम्ही अगदी नक्की ट्राय करून पाहू शकता. तर इथे दुधाची पावडर आपण जे दहा रुपयाचं दुधाच्या पावडरीचं पाकिट मिळतं ते पूर्ण पाकिट मी या ठिकाणी वापरलेलं आहे. ह्या छोट्याशा टिप्ससहित हा गाजराचा हलवा कसा वाटला हे मला नक्की सांगा. Thank you.